उद्धव ठाकरे आणि चंद्रकांत पाटलांची आमदार पराग अळवणीच्या मुलीच्या लग्नामध्ये भेट. राजकीय वर्तुळामध्ये युतीच्या चर्चांना उधाण, तर लग्नातल्या भेटीमध्ये युती हा भाबडेपणा, मुख्यमंत्र्यांचं वक्तव्य. भूमिका बदलतो हा फेक नॅरेटिव्ह, सगळेच राजकीय पक्ष स्वार्थासाठी भूमिका बदलतात. राज ठाकरेंची भूमिका, लवकरच मनसेसाठी आचारसंहिता तयार करणार असल्याची घोषणा. मुंबईमध्ये अवैधरित्या राहणाऱ्या बांगलादेशींच्या मुद्द्यावरती डीपीडीसी बैठकीमध्ये चर्चा. बांगलादेशींवरती आळा घालण्यासाठी कठोर कारवाईचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचे आदेश. खंडणीखोरी खपवून घेणार नाही, मकोका लावेन. Beed मध्ये अजित पवारांनी टोचले राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांचे कान. तथ्य असेल तिथं कारवाईचाही दिला इशारा. धनंजय मुंडे यांच्याबाबत अजित पवारांचा निर्णय अंतिम. मुख्यमंत्र्यांकडनं चेंडू अजित पवारांच्या कोर्टात. नितेश राणेंच्या बुरखाबंदीच्या मागणीला अमीन पटेल यांचा विरोध. शाळांमध्ये असे विषय येता कामा नयेत. नितेश राणेंच्या वक्तव्यावर शिक्षण मंत्र्यांना उत्तर द्यावं, अमीन पटेल यांचं आवाहन. Chandrapur मध्ये वृद्ध महिलेच्या अंत्यसंस्काराला वानराची उपस्थिती. स्मशानभूमीत वृद्धेच्या मृतदेहाजवळ वानराचा शोक. तर मालेगावच्या कंधाने गावामध्ये लाडक्या वानराच्या मृत्यूमुळे माणसांवर शोककळा. कंधाने गावामध्ये 11 दिवसांचा दुखवटा जाहीर.